येवला तालुक्यातील बाभुळगाव बुद्रुक या ठिकाणचा युवक अभय पाटील, महावितरण कर्मचारी लासलगाव आणि योगेश देवा पाटील यांनी महामृत्युंजय मंदिर येवला या ठिकाणी दर्शन घेऊन केदारनाथ यात्रेसाठी मोटरसायकलवर प्रवास सुरू केला. हे दोघे भक्त HF deluxe मोटरसायकलवर उत्तराखंडातील केदारनाथ बाबांचं दर्शन घेण्यासाठी निघाले आहेत. त्यांचा प्रवास मालेगाव, इंदोर, उज्जैन, भोपाळ, आग्रा, मेरठ, हरिद्वार, ऋषिकेश, धारादेवी, श्रीनगर आणि शेवटी केदारनाथ या मार्गावरून होणार असून साधारणतः 3500 किलोमीटरचा हा प्रवास मोटरसायकलवर करण्याचा त्यांचा मानस आहे. या यात्रेपूर्वी त्यांनी मागील वर्षीही उत्तराखंडमधील चार धामांचा मोटरसायकलवर पूर्ण प्रवास केला होता. त्यामुळे ही त्यांची दुसरी वर्षांची अशी यात्रा आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आई सुमन पाटील, वडील बाळासाहेब पाटील, भाऊ महेंद्र पाटील, वहिनी दीपाली पाटील, पुतण्या अर्चित पाटील आणि अबोली पाटील यांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर तुळजाई हॉस्टेल बाभुळगाव या ठिकाणचे विद्यार्थ्यांनीही यात्रेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या यात्रेमुळे भक्त अभय आणि योगेश यांना आध्यात्मिक अनुभवासोबतच साहसपूर्ण प्रवासाचा आनंदही लाभेल अशी अपेक्षा आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.